नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे या ठिकाणी डबल अकॅडमी पुणेमध्ये. सांगली जिल्हा परिषदची अंतिम निवड यादी आणि कागदपत्र पडताळणी यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ही यादी आपण बघू शकता. आपण पाहूया की या यादीमध्ये कोणाकोणाचे नाव आलेले आहे आणि काय काय माहिती या ठिकाणी आहे. तर बघा, जिल्हा परिषद सांगलीची एकूण तीनशे सहासष्ट पदांची निवड सूची जाहीर झालेली आहे. याच्यामध्ये सामाजिक प्रवर्ग आहे अनाथ, अनाथामध्ये या ठिकाणी कोणीही मिळालेलं नाही. तर ही संपूर्ण यादी पाहण्या अगोदर डबल अकॅडमीनं या ठिकाणी मनपा आणि डीएमईआर तसंच आर आर बी रेल्वेसाठी या ठिकाणी स्टाफ नर्स म्हणजेच या ठिकाणी A N M G N M याची बॅच स्टार्ट केलेली आहे. या बॅचची आपण ऑफर सुद्धा दिलेली आहे तीन हजार रुपयामध्ये वर्षभर. ही ऑफर संपलेली आहे, तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी जॉईन केली नसेल तर या वर्षभराच्या बॅचचा या ठिकाणी लाभ घेऊ शकता, जेणेकरून येणाऱ्या मनपा जवळपास पाच मनपाच्या तर जाहिराती येणार आहेत. त्या मनपा असतील, डीएमईआर असेल आणि आर आर बी रेल्वे असेल, या सगळ्यांसाठी तुम्हाला ही बॅच या ठिकाणी लागू होऊ शकते. आतापर्यंत जवळपास चार हजार पेक्षा जास्त आरोग्य सेविकांचं या ठिकाणी डबल अकॅडमी तर्फे सिलेक्शन झालेलं आहे. तुमचं सुद्धा सिलेक्शन नक्की होईल, त्यासाठी तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, आतापर्यंत बऱ्याच महिला या ठिकाणी क्वालिफाय सुद्धा होऊ शकल्या नाहीत. त्याचे कारण असे आहेत की त्यांनी वेळेवर अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कृपा करून आपण सुद्धा वेळेवर अभ्यासाला सुरुवात करू नका. योग्य मटेरियलचा वापर करा. एकच मार्केटमध्ये जे पुस्तक आलेलं आहे ते जर धरून बसणार तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. त्यासाठी योग्य notes, test series, e book सर्व गोष्टी अवेलेबल तुम्हाला आहेत. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहे. दिवसभरात मिनिमम तुम्हाला चार तास या ठिकाणी क्लास असतात, हे लाईव्ह असतात आणि तुमच्या सोयीनुसार तुम्ही रेकॉर्डिंग सुद्धा तुमच्या वेळेनुसार बघू शकता. जीएनएम चा जेवढा सिलेबस आहे सर्व टॉपिक्स तुमचे सतराचे सतरा टॉपिक्स या ठिकाणी घेतले जाणार आहेत. त्याचे व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहेत. तर तुम्ही तसंच या ठिकाणी अजून रेल्वेची शेवटची तारीख आली नाही, सगळ्यांनी जीएनएम चा फॉर्म भरून टाकायचा आहे. तसंच काही ठिकाणी एएनएम ची सुद्धा जाहिरात आहे, तर तेथे सुद्धा आपण काय करायचं आहे, तयारी करायची आहे. तर आता आपण बघूया की सांगली येथे काय निवड झालेली आहे. यासाठी तुम्हाला जो नंबर आहे तो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. या नंबरवर आपण पेमेंट करून तीन हजार रुपयामध्ये वर्षभर बॅचचा लाभ घ्यायचा आहे. अन्यथा दोन हजार रुपये फक्त तुम्हाला तीन महिन्यासाठीच या ठिकाणी आहे. तर आपण इथे जॉईन करायचं आहे. तर सांगली जिल्ह्याचा आपण रिझल्ट बघत आहोत. हा रिझल्ट आपल्याला at the rate double academy आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे या चॅनलवर मी या ठिकाणी टाकणार आहे. तसंच इतर जिल्ह्याचे सुद्धा रिझल्ट अपडेट नेहमी टाकत असतो. तर या ठिकाणी प्रतीक्षा सूचीमध्ये कोणीही मिळालेलं नाही, दिव्यांगसाठी सुद्धा कोणी उपलब्ध नाही, प्रतीक्षा सुद्धा नाही आहे. तर दिव्यांग अनाथ या उमेदवारासाठी कोणतेही या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. नंतर या ठिकाणी खुल्या गटासाठी एकूण जागा या ठिकाणी आहेत. तर खुल्या गटाची एकूण एकशे एकोणपन्नास पदसंख्या आहे. मात्र प्रत्यक्षात एकशे एकोणपन्नास एवढे पदसंख्या उपलब्ध नसल्यामुळे फक्त यांनी खुल्या प्रवर्गातून किती विद्यार्थी घेतलेले आहेत, फक्त पाच चौसष्ट विद्यार्थी या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. किती? आणि खुल्या प्रवर्गाचा जो कट ऑफ आहे तो एकशे सहा गुणांवर, सॉरी पुढे आहे वाटते, हा हा खुल्या आहे. तर या ठिकाणी एकशे एकोणपन्नास त्यांना न मिळाल्यामुळे त्यांनी फक्त खुल्या प्रवर्गासाठी किती लोक घेतलेले आहेत? एकशे सात लोक या ठिकाणी घेतलेले आहेत. बाकी अर्थक्वेक साठी एक घेतलेला आहे, अंशकालीन यांना दोन सापडलेले आहेत आणि एकशे अकरा नंबरचे प्रोजेक्ट अफेक्टेड सापडले आहेत. बाकी एक सर्व्हिसमॅन मिळालेले नाही आहे, स्पोर्ट्स पर्सन या ठिकाणी मिळालेले नसल्यामुळे त्या जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. तर या ठिकाणी प्रतीक्षा सूची जी आहे लावलेली आहे एकशे तेरा नंबर पासून. तर या ठिकाणी खुल्या प्रवर्गाची जी मेरिट लिस्ट आहे, मेरिट लिस्ट या ठिकाणी ब्याण्णव नंबर पर्यंत आहे. ज्यांना ब्याण्णव पेक्षा कमी मार्क आहेत अशांचं या ठिकाणी सध्या वेटिंग लिस्ट मध्ये सुद्धा नाव नाही, लक्षात ठेवा. या ठिकाणी सांगली जिल्ह्याला फॉर्म भरपूर आलेले आहेत. अर्थक्वेक यांनी मिळालेले नाही, अंशकालीन मिळाले नाही, प्रोजेक्ट अफेक्टेड नाही, एक सर्व्हिसमॅन नाही, स्पोर्ट्समॅन नाही. तर या ठिकाणी वरील यादीत समाविष्ट केलं म्हणजे नियुक्ती दिलं असं याचा अर्थ होत नाही. वेटिंग लिस्ट ब्याण्णव वर लागलेली आहे सांगली जिल्ह्याची. नंतर या ठिकाणी बाकीचे जे आहेत खुल्या प्रवर्ग भूकंपग्रस्त सापडलेला नाही, प्रकल्पग्रस्त सापडला नाही, खेळाडू सापडला नाही, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सापडलेल्या नाही आहेत. नंतर या ठिकाणी ईडब्ल्यू एस एकूण सदोतीस जागा होत्या. सदोतीस जागेपैकी फक्त यांना सहा जण सापडलेले आहेत. किती? सहा सापडलेले आहेत. वेटिंग लिस्टसाठी सुद्धा यांना उमेदवार सापडलेले नाही आहेत, कोणतेच सापडलेले नाहीत. नंतर या ठिकाणी पुढचा जो कॅटेगरी आहे ती तुम्ही बघू शकता. अशी टोटल सव्वीस पेजेसची लिस्ट आहे. ओबीसीच्या एकूण साठ जागा आहेत. साठ जागेपैकी फक्त यांना पंधरा उमेदवार सापडले, बाकी कोणतेही सापडलेले नाहीत. मात्र त्यांनी ओपन मध्ये असल्यामुळे त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. बाकीच्या कॅटेगरी रिक्त या ठिकाणी राहिलेल्या आहेत. नंतर एसबीसी या ठिकाणी तीन जागा होत्या, एकच व्यक्ती सापडली. प्रत्यक्ष यादीसाठी सुद्धा उमेदवार सापडलेले नाहीत. पुढची जी कॅटेगरी आहे एनटीडी, एनटीडी साठी सात जागा होत्या, फक्त चार उमेदवार सापडले, बाकी कोणतेही उमेदवार हजर मिळालेले नाहीयेत. नंतर पुढची कॅटेगरी आहे एनटीसी, एनटीसी साठी तेरा उमेदवार होते, मात्र या ठिकाणी अकराच उमेदवार सापडले, बाकी कोणतेही उमेदवार या ठिकाणी रिक्त जागा राहिलेल्या आहेत. नंतर पुढची जी कॅटेगरी आहे एक जागा आहे एनटीबी साठी, त्या ठिकाणी एकच व्यक्ती सापडलेला आहे, बाकी वेटिंग साठी कोणी सापडलेलं नाही. पुढची आहे विजय, विजयच्या अकरा जागा होत्या, फक्त चार जण सापडले. पुढचे वेटिंग साठी सुद्धा कोणीही अवेलेबल झालेलं नाही. नंतर पुढची जी यादी आहे ती आहे <clears throat> S T, S T साठी एकूण पंचवीस जागा होत्या, फक्त तीन उमेदवार सापडले. लक्षात ठेवा, यांना सिलेक्शन का झालं नाही एकच कारण आहे की वेळेवर अभ्यास करणे, आणि पेपर कठीण आला होता ही गोष्ट खरी आहे, मात्र वेळेवर अभ्यास करून काही होत नाही. त्यासाठी पुढची जी यादी आहे बाकीचे सापडलेले नाही आहेत, उमेदवार उपलब्ध नाही, सापडले म्हणजे उपलब्ध नाही. एस सीच्या साठ जागा होत्या, साठ जागापैकी फक्त या ठिकाणी एकूण एकावन्न जागा सापडलेल्या आहेत, एकावन्न उमेदवार सापडले म्हणजे नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळाले, बाकी सगळ्या अर्थक्वेक बाकी खाली राहिलेले आहेत.
एस सीच्या या ठिकाणी बाकी प्रतीक्षा यादी लागलेली आहे. प्रतीक्षा यादीमध्ये एकूण दहा उमेदवार घेतलेले आहेत, एक्स्ट्रा सापडलेले नाही आहेत. अर्थक्वेक बाकी या ठिकाणी काय, तर येणाऱ्या काळामध्ये कल्याण डोंबिवलीला या ठिकाणी ए एन एम ची जाहिरात येणार आहे, तेथे आपण तयारी करून आपण काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. तसंच ज्या महिलांना भविष्यामध्ये बॅच जॉईन करायची असेल त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करून व्हॉट्सअपला बॅच जॉईन करून घ्या. अभ्यास एनी टाइम तुम्ही करू शकता, तीन हजार रुपयामध्ये वर्षभर आहे. तर या ठिकाणी ज्यांनी एन एम केलं असेल, पॉसिबल असेल त्यांनी जी एन एम सुद्धा करून ठेवा, कारण की जी एन एमच्या जागा ह्या नेहमी निघत असतात. ओके, हा व्हिडिओची पीडीएफ आपण डबल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करायची आहे. Thank you, धन्यवाद.